सिद्दीविनायक प्राथमिक शाळा वसंतनगर कुपवाडमध्ये marathi राजभाषा दिन मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. मुलांनी संत एकनाथांचे भारुड कीर्तन, अभंग ओव्या याचे उत्कृष्ट सादरीकरण केले. यावेळी श्री प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक रमेश शिंगाडे सर, संस्थेचे अध्यक्ष श्रीरंग कानिटकर, उपाध्यक्षा योगिनी जोशी, संस्थेचे सेक्रेटरी शैलजा पोक्षे, शाळेच्या मुख्याध्यापिका अनघा पोक्षे मॅडम उपस्थित होत्या. भाग्यश्री मोरे सरांनी विद्यार्थ्यांच्या भारुडांची व गवळणीची तयारी करून घेतली. महाराष्ट्राचे अभंगाची तयारी चौगुले मॅडम व थोरात मॅडम यांनी करून घेतली. कीर्तनाची तयारी शाळेच्या पालक ऐश्वर्या लाटवडे यांनी करून घेतली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोहिते मॅडमनी केले. यावेळी शाळेच्या Patil madam, Mane madam, Olekar madam, Mali madam इत्यादी शिक्षक वृंद व मोठ्या संख्येने पालकवर्ग उपस्थित होता.
असताना मी तुझ्या तोंडात द्यायचे दोन चार ठेवून. नंदेचं कार्ट किचकिच करतंय, नंदेचं कार्ट किचकिच करतंय, खरू घेऊ द्या खरू. पंढरीची वाट धरिला उपास, धरिला उपास नाही घेतला निवास. पंढरीची वाट.